नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणल्यात आम्ही छान चिंबोऱ्या. आता तुम्ही म्हणाल अचानक चिंबोऱ्या कशा काय, तर पौर्णिमा गेलेली आहे आणि आता अमावस्येकडे वाटचाल चालू आहे. तर बघा चिंबोरी अशी भरलेली असते, तशा मी मस्त चिंबोऱ्या आणल्यात. लेकीची फरमाईश होती की मम्मा चिंबोरी बनवूया, तर आज बघा चिर चिंबोरीचा एक नवीन प्रकार करते. नवीन म्हणजे तुम्हाला तो माहितीच असेल, पण अगदी मस्त बनवतीये. तर चला अगोदर चिंबोरी साफ करून घेऊया. तर अगोदर आहे ना चिंबोऱ्या मी साफ करून घेते. मी मागच्या व्हिडिओमध्ये चिंबोरी कशी साफ करायची हे दाखवलं होतं. तर बघा आपले चिंबोऱ्यांचे पाय आहेत ना, म्हणजे नांगडे आहेत, ते काढून झालेले आहेत. आता ही चिंबोरी साफ करून घेते. मी साफ करण्याचा व्हिडिओसुद्धा म्हणजे दाखवलेला आहे. तर ही अशी छान साफ करून घेते. तर बघा चिंबोरी आहे ना आपल्याला पहिली अशी व्यवस्थित सगळ्या बाजूनी साफ करून घ्यायची आहे. त्या मी सगळ्या साफ करून घेते आणि मग नंतर आपण बघूया मी नक्की काय करते. तर बघा चिंबोऱ्यांचे जे छोटे पाय होते, म्हणजे ही जे नांगडे होते, हे मी बारीक वाटून घेणार आहे. आणि आपली चिंबोरी बघा अगदी व्यवस्थित साफ झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे ना, तर बघा हा जो मधला भाग असतो ना, हा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय. आता बघा हा आहे नर चिंबोरा, हा सुद्धा आपला भाग स्वच्छ झालेला आहे. आता ही चिंबोरी आपल्याला खोलायची आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने अशी खोलून झाली की ही मी अशीच ठेवणार आहे. बघा फक्त हा मधला भाग आहे ना, हा सॉरी हा भाग आहे ना आपल्याला काढून घ्यायचा आहे. परत स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अशाच मी सगळ्या स्वच्छ करून घेते. तर बघा ती नर चिंबोरी होती, ही मादी चिंबोरी आहे. तर ही सुद्धा अशी छान म्हणजे व्यवस्थित साफ करून घ्यायचे, हे काढून घ्यायचे, त्याच्यानंतर हे स्वच्छ करून घ्यायचे आपल्याला. तर बघा हे छान स्वच्छ करून झालेलं आहे.
हा जो भाग काढायचा आहे तो काढून घेते आणि परत एकदा स्वच्छ करून घेते, म्हणजे ही आपली चिंबोरी तयार होईल. तर बघा ही साफ करून झालेली आहे. तर अशाच मी आहे ना सगळ्या साफ करून घेते. तर बघा आपल्या सगळ्या चिंबोऱ्या अशा साफ करून झालेल्या आहेत अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर हे पाय मी बाजूला काढले, छोटे जे आहेत ते, आणि मोठे बाजूला ठेवलेले आहेत बघा. तर ह्याचं काय करणार आहे, हे अगोदर मी बारीक करून घेणार आहे. तर बघा आज आहे ना दोन प्रकारचा मसाला करते. त्या मसाल्यासाठी आहे ना इकडे घेतले अद्रक घेतली आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या घेतल्यात. इकडे कांदा आहे ना गॅसवर असा भाजून घेतलेला आहे. हा जर चुलीवर भाजला ना तर आ हा क्या बात आहे असं म्हणावं लागेल. त्याच्यानंतर बघा खोबरं भाजून घेतलंय आणि लसूण भाजून घेतले. तर हा जो हा जो मसाला आहे ना हा मी एक वेगळ्या प्रकारासाठी केलेला आहे. आणि हे कांदा, खोबरं, लसूण आणि थोडंसं अद्रक आणि इकडे मी अशा दोन मिरच्या असा हा मसाला वेगळा करणार आहे. तर बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आहे ना हे अगोदर मी बारीक करून घेते. आपल्याला हे जास्त बारीक नाही करायचे, जाडसरच ठेवायचे. तर बघा जितका पाहिजे होता ना तितका असा खरडून घेतलेला आहे मी हा मसाला. तर आता हा मी काढून घेते अगोदर. तर बघा हा खरडा जो होता तो काढून घेतलाय मी. आणि आता ह्याच्यामध्येच आहे ना जे कांदा खोबरं भाजून घेतलंय ते बारीक करणार आहे. तर बघा आता हा मसाला आहे ना मी पूर्ण वाटून घेते आणि मग आपण सुरुवात करूया.
तर बघा आपलं वाटण आहे ना बारीक झालेलं आहे आता, असं छान मसाला वाटून झालेला आहे. तर बघा मसाला तर आपला असा छान तयार झालेला आहे, काढून घेते. तर बघा आपला असा मसाला तयार झालेला आहे. इकडे कांदा, खोबरं आणि लसूण भाजून घेतली होती तो मसाला, इकडे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट आहे आणि इकडे घेतलंय मी बेसन आणि हे मी वाट पाटा धुवून घेतलेलं पाणी आहे. तर बघा गॅसवर मी हंडी तापत ठेवले, थोडंसं तेल टाकून हे तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचंय. तर बघा आपलं तेल छान तापलंय. हा जो हिरवा मसाला करून घेतलाय तो तेलात टाकून छान फ्राय करून घ्यायचाय. जेव्हा बघा आपण मातीचं भांड्याचा वापर करत असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे, नाहीतर मातीचं भांडं तडकण्याची शक्यता असते. तर बघा आपला मसाला हलकासा फ्राय होत आलाय. याच्यामध्ये आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते, कारण हे डिश झणझणीत बनवती आहे. त्याच्यानुसार त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकते. तर बघा आपला मसाला असा छान भाजला गेलाय. आता जे चण्याचं पीठ घेतलंय ते पीठ टाकून ह्याच्यामध्ये आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. मी जास्त चण्याचं पा चण्याचं पीठ घेतलेलं नाहीये बघा, जितकं पाहिजे तितकंच घेतलेलं आहे. आणि मंद गॅसवर आपल्याला एक खमंग भाजून घ्यायचंय. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालेला आहे. तर हा मसाला मी काढून घेते. बघा थोडासा ओलसर आहे आणि बेसन पीठ सुद्धा आपलं खमंग असं भाजलं गेलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आपल्याला. तर बघा असा मसाला काढून घेते. ह्याच हंडीमध्ये आहे ना तेल टाकते बघा. तर बघा ज्या ह्या चिंबोऱ्या घेतल्यात मी, तर ह्याच्यामध्ये आपण जो हा मसाला केलाय हा मसाला भरून घ्यायचा आहे, अगदी छान असा भरून घ्यायचा आहे.
तर बघा असा हा मसाला छान भरून घेतलाय. ही चिंबोरी अशी छान पॅक करून घ्यायची आहे आणि नंतर मी ही बांधणार आहे. तर बघा ह्या अशा सगळ्या चिंबोऱ्या मी आहे ना भरून घेते. तर बघा असंच आपल्याला हे सगळे असे छान भरून घ्यायचे आहेत. मसाला पण बघा आपला अगदी बेताचा झालेला आहे. बघा आपल्या सगळ्या चिंबोऱ्या भरून झालेल्या आहेत. दोरा घेतलाय आणि दोऱ्याने आता ही चिंबोरी आहे ना अशी छान बांधून घेणार आहे, म्हणजे जे आपण सारण आतमध्ये भरलंय ते निघणार नाहीये. तर बघा इकडे तेल तापत ठेवलं होतं, तेल आपलं छान तापलंय. मसाला जो करून घेतलाय तो मसाला आपल्याला याच्यात छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा तेल छान तापलेलं असल्यामुळं आणि हंडी छान तापल्यामुळं मसाला आपला छान असा पटकन भाजला गेलेला आहे. बघा अशा आपल्या चिंबोऱ्या बांधून झालेल्या आहेत, म्हणजे मसाला आपला बाहेर येणार नाही. मसाला बघा आपला म्हणजे वाटप जे आहे ते खमंग असं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपला जो घरगुती मसाला आहे तो मसाला टाकते चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकते, पण अगदी आपल्या रेसिपीला पाहिजे तितकंच, पण थोडंसं कमी, कारण चिंबोरीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, सॉरी मसाला जो भरलाय त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालेला आहे. हे बघा हे जे खेकड्याचे छोटे पाय होते म्हणजे नांगडे होते त्याचं मी पाणी काढलंय आणि ते पाणी आता याच्यामध्ये टाकणार आहे. बघा पाट्याचं पाणी निघालं होतं ते पाणी हे असं टाकून थोडंसं पाणी टाकून घेते आणि आता ह्याला नाही उकळी आणून द्यायची आपल्याला. तर बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा आपल्या रश्श्याला अशी छान उकळी आलेली आहे. अगोदर आहे ना जे चिंबोरीचे मोठे नांगडे होते ते अगोदर टाकून घेते. रश्श्याचा कलर सुद्धा बघू शकताय तुम्ही.
एक दोन मिनटं आहे ना आपल्याला हे पाय म्हणजे नांगडे आहेत ते छान असे उकळवून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर बघा आपल्या रशाला तवंग सुद्धा किती छान आलेला आहे. आता जी चिंबोऱ्या मी भरून बांधून ठेवलेल्या आहेत त्या बघा आता एक एक करून सोडते याच्यामध्ये. आणि आता बघा ह्यांना छान असं शिजून द्यायचंय. तर बघा आपला चिंबोरीचा रस्सा किती जबरदस्त उकळलेला आहे आणि आता आपली चिंबोरी सुद्धा छान तयार झालेली आहे. तर गॅस बंद करते आणि एक दोन ते तीन मिनिटं बंद करून ठेवते. बघा गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये रस्सा कसा असा मस्त उकळतोय आणि आपलं तवंग सुद्धा बघा कसा असा बाजूला येत चाललेला आहे. तर बघा पाच मिनिटं मी रस्सा ठेवून दिला होता. मसाल्याला म्हणजे रश्श्याला आपला तवंग सुद्धा बघा किती छान आलेला आहे. हा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला मी वापरला ह्या रेसिपीसाठी. तर बघा आता हे काढून घेते. बघा रस्सा सुद्धा आपला किती छान झालेला आहे, न पातळ न घट्ट, आणि मुलांना ना असं प्यायला खूप आवडतो. तर बघा मित्रांनो, आज मी केले भरलेली चिंबोरी. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you. तर बघा ही चिंबोरी मी भरलेली होती. बघा चिंबोरीचा दोरा मी असा काढून घेतलेला आहे आणि आता ही चिंबोरी बघूया आपण. ही बघा इतकी व्यवस्थित बांधली गेली होती, त्याच्यामुळे एवढी पॅक झाली आहे आणि गरम असल्यामुळे काढता येत नाहीये. तर बघा आपली ही अशी मस्त भरली चिंबोरी.